डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गृह कलहाचा वारसा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये आठ मे दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गृह कलहाचा वारसा. काका पुतण्यांचे संघर्ष महाराष्ट्राला ज्ञात आहेत, माहिती आहेत. काका पुतण्यांचे संघर्ष महाराष्ट्राला ज्ञात आहेत, पण आपलेच दात आणि आपलेच ओठ आहेत, पण आपलेच दात आणि आपलेच ओठ आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं, काका पुतण्यांचे संघर्ष महाराष्ट्राला ज्ञात आहेत, काका पुतण्यांचे संघर्ष महाराष्ट्राला ज्ञात आहेत, पण आपलेच दात आणि आपलेच ओठ आहेत, पण आपलेच दात आणि आपलेच ओठ आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, कुठे संघर्ष उघड, कुठे संघर्ष उघड, कुठे संघर्ष सुप्त आहे, छुपा. कुठे संघर्ष उघड, कुठे संघर्ष सुप्त आहे, सत्तेच्या राजकारणात सगळेच कसे क्रमप्राप्त आहे, सत्तेच्या राजकारणात सगळेच कसे क्रमप्राप्त आहे, सगळेच कसे क्रमप्राप्त आहे. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, कुठे संघर्ष उघड, कुठे संघर्ष सुप्त आहे, कुणाचे? काका पुतण्याचे. कुठे संघर्ष उघड, कुठे संघर्ष सुप्त आहे, सत्तेच्या राजकारणात सगळे कसे क्रमप्राप्त आहे, सत्तेच्या राजकारणात सगळे कसे क्रमप्राप्त आहे, सगळे कसे क्रमप्राप्त आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, अपरिहार्यता म्हणून, अपरिहार्यता म्हणून उगवती दिशा पुजावी लागते, अपरिहार्यता म्हणून उगवती दिशा पुजावी लागते आणि गृहकलहाच्या संघर्षाची किंमत, गृहकलहाच्या संघर्षाची किंमत ज्याची त्यालाच मोजावी लागते, गृहकलहाच्या संघर्षाची किंमत ज्याची त्यालाच मोजावी लागते, ज्याची त्यालाच मोजावी लागते. याची उदाहरणं देशभरात आपल्याला दिसून येतील आणि ती उदाहरणं ठळकपणे आठवावेत म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा, अपरिहार्यता म्हणून उगवती दिशा पुजावी लागते, अपरिहार्यता म्हणून उगवती दिशा पुजावी लागते आणि गृहकलहाच्या संघर्षाची किंमत गृहकलहाच्या संघर्षाची किंमत ज्याची त्यालाच मोजावी लागते. गृहकलहाच्या संघर्षाची किंमत ज्याची त्यालाच मोजावी लागते, ज्याची त्यालाच मोजावी लागते, ज्याची त्यालाच मोजावी लागते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गृह कालचा वारसा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.